श्रीमती विनया यशोधर कोटियन यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आलेल्या कर्नाटक स्टेट रँकिंग टूर्नामेंटसाठी बेळगाव जिल्हा स्तरावर निवड प्रक्रिया पार पडली. बेळगाव शहरातील बेलगाम क्लबमध्ये बेळगाव जिल्हा टेबल टेनिस असोसिएशन आणि संगम बैलूर बेलगाम टेबल टेनिस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने कर्नाटक स्टेट रँकिंग टूर्नामेंटसाठी निवड प्रक्रियेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन मेट्रो कास्ट इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक नागेश छाबरिया आणि इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संगम बैलूर बेलगाम टेबल टेनिस अकॅडमीचे संगम बैलूर यांनी माहिती दिली की गेल्या 15 वर्षांपासून जिल्हास्तरावर स्पर्धा आयोजित करून खेळाडूंना राज्यस्तरावर प्रोत्साहन देण्यात आले आहे.
बेळगावमध्ये बेळगाव डिस्ट्रिक्ट टेबल टेनिस असोसिएशन आणि संगम बैलूर बेलगाम टेबल टेनिस अकॅडमी यांच्या वतीने बेळगाव क्लबमध्ये स्टेट रँकिंग टूर्नामेंट 2024 आम्ही ही सलग 15व्या वर्षी करत आहे आणि बेळगावमध्ये 400 राज्यातनं 400 पार्टिसिपंट्स म्हणजे स्पर्धक भाग घेतलेला आहे. या स्पर्धेमुळे कर्नाटका स्टेट टीमचं सिलेक्शन होणार आहे. आज त्याचं फायनल्स आहे. अंडर 13, 13 वर्षाखालील आणि 11 वर्षाखालील मुलामुलींचे फायनल्स आज इथे आहेत. आज चीफ गेस्ट म्हणजे मुख्य अतिथी म्हणून नागेश छाबरिया हे येणार आहेत आणि बेळगावची तनिष्का काळभैरव ही फायनल्स खेळेल बँगलोरच्या मुलीबरोबर आणि बॉईज, गर्ल्स अंडर 11 हे फायनल्स होईल.
टेबल टेनिसच्या 13 वर्षांखालील विभागातील नॅशनल इंडिया नंबर 1 तनिष्का काळभैरवने आपल्याला सुवर्णपदक मिळाल्याचे आणि आगामी 10 सप्टेंबर रोजी हिमाचल प्रदेशात होणाऱ्या उपांत्य स्पर्धेसाठी निवड झाली असल्याचे सांगितले. यावेळी उत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.